वसमत तालुक्यातील गुंज येथील शेतमजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत पडून झालेल्या दुर्घटनेतील मृताचा मुलगा कृष्णा राऊत याच्या शिक्षणाची जबाबदारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. तसेच मृतांच्या कुटुंबीयांना विविध योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून नुकतेच गुंज येथे विशेष सहाय्यता शिबिराचे आयोजन केले होते. या दुर्घटनेची दखल प्रधानमंत्री कार्यालय आणि मुख्यमंत्री कार्यालयाने घेतली आहे. नांदेड जिल्ह्यातील आलेगाव येथे शुक्रवारी चार एप्रिलला सकाळी साडेसात वाजता ही दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेत वसमत तालुक्यातील गुंज येथील नऊ महिला आणि एक पुरुष शेतमजूर आलेगाव शिवारातील शेतगट क्रमांक दोनशे एक मध्ये शेतीकामासाठी जात होते. सदरील शेताजवळ आले असता पाण्याने भरलेल्या विहिरीत हे शेतमजूर ट्रॅक्टरसह पडल्यामुळे त्यातील सात महिलांचा मृत्यू झाला. दरम्यान या झालेल्या अपघातातील मृत व्यक्तींच्या कुटुंबाच्या पाठीशी राज्य सरकार उभे राहिले असून नांदेड आणि हिंगोली येथील जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांमार्फत पुन्हा या घटनाक्रमाचा आढावा घेतला आहे. दरम्यान त्यातील एका मृत महिलेचा मुलगा कृष्णा तुकाराम राऊत याचा मुख्यमंत्री फडणवीस यांनी समाजमाध्यमावरील व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी या व्हिडिओची तत्काळ दखल घेतली. त्या व्हिडिओमधील लहान मुलाची वेदना आणि भावना समजून घेत त्यांनी कृष्णाच्या पुढील शिक्षणाची जबाबदारी स्वतः घेत असल्याचे जाहीर केले. त्याचबरोबर मृतांच्या वारसांना प्रत्येकी पाच लाख रुपयाची आर्थिक मदतही जाहीर करण्यात आली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.